दिलेली नाही. आम्ही सर्व अर्ज केलेले आहेत. पोलिसांनी सकारात्मक भूमिका घेतली होती, मात्र परवानगी अथवा न दिलेली परवानगी असं तरी सुद्धा मोर्चा काढला जाणार असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे. Raj Thackeray यांच्या मोर्चाला परवानगी मिळालेली नाहीये. मविआचा हा मोर्चा आहे. सरकारच्या विरोधामध्ये मोर्चा काढला जाणार असल्याचं आधीच सांगण्यात आलेलं होतं. काल सुद्धा मनसेच्या मेळाव्यामध्ये Raj Thackeray या संदर्भातली माहिती दिलेली आहे. मात्र अद्याप सुद्धा पोलिसांनी मोर्चाला परवानगी दिलेली नाहीये. आम्ही सर्व अर्ज केलेले आहेत. पोलिसांनी सकारात्मक भूमिका घेतली होती, मात्र परवानगी दिली नाहीये. मात्र परवानगी दिली नाही तरी मोर्चा काढणारच यावरती मनसे ठाम आहे. बाळा नांदगावकर यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. महाविकास आघाडीचा सरकारच्या विरोधामध्ये मतचोरी संदर्भात हा मोर्चा काढला जाणार आहे. देवेंद्र कोल्हटकर या संदर्भातली माहिती देत आहेत. देवेंद्र,
तृप्ती, आपल्याला माहिती आहे की विरोधकांचा उद्या दक्षिण मुंबईमध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा निघणार आहे. मतदार यादीतील घोळ असेल, दुबार मतदान असेल, बोगस मतदान या अनुषंगाने हा सगळा मोर्चा निघणार आहे. या मोर्चाला परवानगी मिळावी यासाठी काही दिवसापूर्वी विरोधकांच्या शिष्टमंडळाकडून मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये अर्ज करण्यात आला होता. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार अद्यापही या मोर्चाला परवानगी मिळालेली नाहीये. मात्र विरोधी पक्षातील सर्व पक्ष ठाम आहेत, नेते ठाम आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये परवानगी मिळाली अथवा न मिळाली तरी हा मोर्चा काढला जाणार. त्यामुळे आता मोर्चाला अद्याप तरी अधिकृत परवानगी मिळाली नाही आणि विरोधक दुसरीकडे ठाम आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्या हा मोर्चा काढला जाणार.
नक्कीच देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.